तुम्हाला भांडायला आलेलो नाही, परंतु राज्याच्या कृषी मंत्र्यांना पदावर राहण्याचा अधिकार नाही, ही आमची छावा संघटनेची मागणी आहे. आम्ही आज प्राथमिक स्वरूपामध्ये आज तुम्हाला पत्ते आणलेले आहेत द्यायला कृषी मंत्र्यांना, तुम्ही पत्ते द्यावे आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा.
अखिल भारतीय छावा संघटनेचा
त्यांना घरी बसून खेळायला सांगा. विधानसभा गृह हे शेतकऱ्यांचं, राज्यातल्या कष्टकऱ्यांचं आणि त्या ठिकाणच्या राज्यातल्या जनतेसाठी कायदा तयार करणारं सभागृह आहे. त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे प्रश्न मांडावे, सर्वसामान्य न्याय दिला पाहिजे. त्या ठिकाणी पत्ते खेळायची जागा नाही ती. आपल्या पक्षाचे ते आमदार आहेत, तुम्ही त्यांना मंत्री केलंय, त्या मंत्र्याला अजिबात पदावर ठेवू नका. आपल्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे त्या व्यक्तीमुळे. आमचं ही म्हणणं आहे, ते निवेदन आमचं, आणि तुम्ही तात्काळ त्याच्यावरती कारवाई
नाही नाही, बरोबर आहे, तुम्ही थांबा ना, घेतो ना मी निवेदन.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद. कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं, छावा संघटनेचं.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
मी दोन लेटर दिलं होतं कर्ज मदतबद्दल, विचारलो का तुम्ही? ते दोन चिठ्ठ्या दिलं होतं मी, विचारलं का तुम्ही?
त्यांची तयारीच नाही काही करायची, फक्त सरकार करायची.
काय मग बोलायची तयारी नाही?
कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं.
आणि घोषणाबाजी देखील केली तुम्ही.
नाही, आम्ही तटकरे साहेबांच्या अंगावर पत्ते फेकलेच नाही. ज्या पक्षाचे कृषी मंत्री या राज्याला लाभलेले आहेत, अतिशय निष्क्रिय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे वारंवार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करतात. माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांबद्दल वाईट शब्द वापरतात, शेतकऱ्यांना माजुरे असा शब्द वापरतात. आणि ज्या व्यक्तीवर राज्याच्या एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी आहे, शेतकरी हा देशाचा कणा आहे, आणि त्या राज्याचा कृषी मंत्री जर विधानसभागृहामध्ये, अतिशय पावित्र्य असणारं सभागृह, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे, त्या सभागृहामध्ये जर पत्ते खेळत असतील तर आमचं संघटना म्हणून, छावा म्हणून, शेतकऱ्यांचे लेकरं म्हणून, शेतकऱ्यांचे पोरं म्हणून आमचं कर्तव्य आहे त्या पक्षाच्या अध्यक्षाला पत्ते आम्ही आज भेट दिले आणि ते भेट देऊन त्यांना सांगितलं की त्या पदावरून त्या व्यक्तीला हटवा आणि हे पत्ते त्यांना खेळायला द्या, जेणेकरून त्यांनी घरी बसून घरी जाऊन खेळावं. नाहीतर छावा संघटना जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. महाराष्ट्रभर फिरत असताना अनेक संघटनेचे लोक येऊन पक्षाच्या नेतृत्वाला भेटत असतात, त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडत असतात, आमचे नेतेही ऐकून घेतात. आज या ठिकाणी छावा संघटनेच्या वतीनं जे आंदोलन केलं, तटकरे साहेबांनी ऐकून घेतलं, त्यांना समजूत काढली, परंतु ते जात असताना खालच्या पातळीवरती शिवा घेऊन ते जात होते. मग खालच्या पातळीवर आमच्या नेतृत्वाला आमच्या कार्यक्रमात येऊन कुणी जर शिवा देऊन जात असेल तर ते ऐकून घ्यायला आम्ही काही साधू संत नाही. कारण तुमची मागणी तुम्ही संविधानिकपणे मांडा, तुम्हाला जे काही बोलायचं, तुम्हाला आंदोलन करायचं संविधानिकपणे करा, परंतु तुम्ही त्या ठिकाणी येऊन आमच्या पक्ष नेतृत्वावर खालच्या पातळीवर बोलाल तर जशाच तसं उत्तर राष्ट्रवादीकडनं भेटणं अपेक्षित होतं आणि ते उत्तर आज आम्ही दिलेलं आहे.
तुम्ही मारहाण केली, शेतकऱ्यांचे प्रश्न विचारल्यानंतर मारहाण करणं योग्य वाटतंय का तुम्हाला?
शेतकऱ्याचे प्रश्न विचारले म्हणून मारहाण नाही झालेली, त्यांनी आमच्या नेतृत्वावर खालच्या पातळीवर शिवा दिली म्हणून मारहाण झाली. मी अजूनही सांगतो, त्याला आंदोलन करायचं आहे, त्याची जी काही मागणी असेल त्यांनी संविधानिकपणे मागावी, त्याला काय रस्त्यावर उतरून आंदोलन करायचे संविधानिकपणे करावे, आमचा कुठेही विरोध राहणार नाही. परंतु जर इथे येऊन तुम्ही आमच्या नेतृत्वावर खालच्या पातळीवर शिवा देऊन जाल तर जशास तसं उत्तर देणं अपेक्षित होतं आणि ते भेटलेले त्यांना.
नाही नाही, मला मला पोलीस स्टेशनला काय करायचं पोलीस स्टेशनला?
माझ्यावर कट रचला, शेतकऱ्यांच्या पोरांनी आवाजच नाही उठवला पाहिजे यांची भावना या सरकारमध्ये.
असं काय असेल तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले. मी शांतपणाने ऐकलं. मी मी निंदनीय असं म्हटलं मगाशी. कारवाई करावी योग्य ती असेल. मी समर्थन करणार नाही कधी. आयुष्यात मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होते, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, मला माहित नाही ना, माझ्या समोर तर घडलं नाही. असं असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.